चला फायनली सावर्ड्याला पोचलोय आणि आज खूप लवकर ट्रेन आली. चला जाऊया आता, एस टी पकडूया. एस टी आले आप वीरबंदर.
अरे रे रे जरा मी पण नाही.
चला
आणि काही वेळ दहाची बॉडी आहे, काय करू नका उगाच.
लालपरी आले.
हा एसटी काय काय ते दुसरं मिळतं ना ते पण जावा. दहाची बॉडी म्हणजे भरपूर वेळ आहे. आता सहा वाजता
चला आता लालपरीने जाऊया.
शंभर लागा.
लाल
व्यवस्थित नाही तर भरून
कुठे नेलं होतं दादाजीन भात?
अरे कोंबड्यांना नेऊन दे तिथं खाली जा आणि भाकरी खायला ये.
कोंबड्यांना काय? हा
अगं नको मी न्याचा.
दादाजी आले.
मग भरणार काय भरला नाही पाणी काय भरणार.
गावाकडची सकाळ बघा. आणि वाजलेत किती? साडे अकरा वाजलेत. चला फायनली गाडी आले, बरोबर आल्या, अकरा पन्नास ला आले. आणि या आहेत ना सगळी, तर ही तुतारीसाठीच आहे लाईन एवढी मोठी. तुतारी ट्रेन बघा. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश रामाने, मी शिरंबेकर या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गावाला चाललो आहे. आपली रात्रीची बारा पाचची ट्रेन आहे, दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. तर दादरला बारा पाचला येते. तर आजचा असा व्हिडिओ आहे. आणि कशासाठी तर वाडी पूजा आहे उद्या, तर वाडी पूजेसाठी चाललो आहे गावी. तर आता वाजलेत आठ वाजून नऊ मिनटं झालेत आणि आपल्याला आता दादरला जायचं आहे. दादरवरनं ट्रेन पकडायची बारा पाचची. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला लवकरच लवकर नोटिफिकेशन भेटेल. दादरला लवकर का जातोय आठ वाजून दहा मिनिटांनी? कारण जाऊन तिथे आपल्याला नंबर लावायचा आहे आणि रांगेमध्ये आपल्याला उभं राहावं लागतं, त्यासाठी लवकर जावं लागतं दादरला, म्हणजे आपल्याला बसण्यासाठी जागा भेटते. तर ह्यासाठी मी लवकर चाललो आहे, नाहीतर हायची ट्रेन आपली बारा पाचची आहे. तर उशिरा गेलो तरी चालेल, अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तुमचा रिझर्वेशन असेल तर. तर आता मी चाललो आहे आता दादरला. चला मग आपण दादरला भेटूया.
चला फायनली आता मी दादरला उतरलोय आणि आता वाजलेत आठ चाळीस झालेत. आणि संध्याकाळची गर्दी बघा, रात्रीची भरपूर गर्दी आहे. कामावरनं सुटणारे मुंबईतील चाकरमानी. चला आता तिकडे जायचंय आपल्याला. आणि एवढी गर्दी होती ना, बापरे जबरदस्त गर्दी होती आता लोकल ट्रेनला.
सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत आहे. नियम पाळण्यासाठी आपली तिकिटे तपासणीसाठी तयार ठेवावी. मध्य रेल्वेचा
खोपोली ट्रेन लागले. मागाशी तर पूर्ण भरलं होतं दादर स्टेशन दहा वरती, जबरदस्त अशी गर्दी होती. आता थोडी कमी झाली. तिरुपतीला जाणारी ट्रेन आहे आणि गर्दी बघायची, जबरदस्त गर्दी आहे. कसाकस भरले ट्रेन. आपल्या ट्रेनला एवढी एवढी काही अजून गर्दी नाही झाली, थोडीशी आहे. रविवार शनिवारची गर्दी भरपूर असते. लाईन बघा समोर पुण्य चालू झाले आणि इकडे बघा, इकडे लास्ट आहे. ही बघा, आज काही एवढी गर्दी नाही आहे, बऱ्यापैकी आहे थोडी. वाजले आता साडे दहा. वंदे भारत ट्रेन बघा, वंदे भारत ट्रेन. आणि हे आहे ना दादर सावंतवाडी ट्रेन, ही अकरा वरती आता लागते. पहिली लागायची पाच वरती, आता अकरा वरती लागते. आणि हिचा नंबर आहे one one zero zero three Dadar Sawantwadi Tutari express. बरोबर अकरा वाजलेत आणि आठ वाजता गर्दी भरपूर कमी होती, काहीच गर्दी नव्हती. आणि आता बघा किती गर्दी झाले. हे बघा कुठे पाठीमागे लाईन आहे, पाटणी सुरू झाली तिथपर्यंत.
आणि ही मडगाव आहे. मडगाव बरोबर साडे अकराला येते. ही बघा तिकडे पुढे आहे. आणि बाकीचे उरलेत ना ती कोकण कन्यासाठी आहेत. कोकण कन्या तुतारी आहे. त्याचा नंबर आहे त्याचा नंबर आहे टू झिरो डबल वन. पूर्ण ट्रेन खाली आहे कोकण कन्या. हा जनरल डबा आहे ना? हा जनरल आहे ना? हा माल डबा आहे. हा रिझर्वेशन कुठे पाठीमागे. आणि बरोबर साडे अकरा वाजता ट्रेन आले. सुपरफास्ट आहे ही. चिपळूणला थांबते, सावर्ड्याला नाही थांबत. सावर्ड्याला थांबले असते ना तर भारी कामच झालं असतं. लवकर दोन तास अगोदर जाते. थोडे भरले रे कचाकच. चला फायनली गाडी आली. बरोबर आल्या, अकरा पन्नास ला आले. आणि ही आहेत ना सगळी तर ही तुतारीसाठीच आहे लाईन एवढी मोठी. बसायला भेटला मस्तपैकी. या मित्रांनी आपली जागा पकडून ठेवली होती. धन्यवाद जागा पकडल्याबद्दल. आणि आपल्याला विंडो सीट भेटले मस्तपैकी, भारीच. आणि बापरे केवढी लाईन आहे रे. हा नंतर आता आपला प्रवास सुरू झालाय दादर ते सावर्डा.
हे लफडं आहे. हा, आत्ता पण किती चोरी व्हायची आपल्या दुकानात. आपले म्हातारे वीस पंचवीस फिरायचे, पण आता घराच्या बाहेर पडत भीती वाटतं.
चला गणपती बाप्पा मोरया.
आम्ही
नाही नाही म्हणता पण गर्दी आहे भरपूर ट्रेन मध्ये. तरी दाखवतो बघा, खाली बसलेत लोक.
तीन घरं फोडली आमच्या इथे, तीन घरं रात्री
आणि बरोबर आता बारा वाजून पाच मिनिटांनी ट्रेन सुटली दादरवरनं.
या चार पाच गावात चोर आहे.
चला आता आपल्याला ठाण्याला एक मित्र भेटणार आहे, तर तुम्हाला सांगित नाही कोण भेटणार आहे तो, नंतर समजेलच तुम्हाला. तर डायरेक्ट आता आपण ठाण्याला भेटूया. आता गाडी आपली ठाण्याला पोचले आणि आपल्याला मित्र भेटणार आहे, थोड्याच वेळात भेटेल तो, कॉल आला त्याचा. धाव धाव धाव. तर तुम्हाला मी बोललो होतो ना भेटणार आहे मित्र, तर हा मी कोकणी परेश. हाय.
हाय अभिषेक. ठीक आहे. काय त्याच्यामध्ये वडापाव.
याच्यात वडापाव आणलास ना?
हा हे बघ, हा वडापाव आणि हे बघ, हे चार आहेत ना.
ठीक आहे. सर्दी झाली रे जाम.
ती थंडपणे काय नाही होत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चल
चले.
झोपू नको, पिशवी सामान ठेव.
हा हा तुझी पिशवी नेतो देतो.
हा झोपू नको ना, खिडकी पाशी घेतले इमर्जन्सी.
हा चल बाय. हा हा बाय, जा मग सावकाश.
चल बाय.
साडेचार वाजलेत आणि आता गाडी खेडला आले. झोपून गेलो मस्तपैकी, विंडो सीट भेटले. साडेपाच वाजलेत, आता गाडी सावर्ड्याला आले.
हा,
चला आता उतरूया.
अजून आहे ना?
नाही झालं आता.
झालं.
होय
हा, ठीक आहे.
चल चल लवकर, आपली लालपरी लागले, एस टी लागले वीरबंदर, ती भेटली का बरं पडेल. चला फायनली सावर्ड्याला पोचलोय आणि आज खूप लवकर ट्रेन आली. चला जाऊया आता, एस टी पकडूया.
हे सामान आहे ना परेश दादाचं आहे. आईसाठी त्यांनी बिस्किट बिस्किट काय दिलं आहे, तर दिया द्यायचं आहे त्याच्या आईला. चल चल. तर हे आहे ना एस टीला आबलोले लागले, अजून वीरबंदर आले नाही, आता येईल. लवकर आली आज गाडी, त्यामुळे अजून काय वीरबंदर एस टी आले नाही. एस टी आले आब वीरबंदर.
अरे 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 जरा पण तुम्ही ट्रेन सुटेपर्यंत तुमच्या लक्षात नाही आलं आपण कुठे लक्षात नाही ह्या ना, म- मी पण नाही.
चला
आणि काय वेळ दहाची बोडी आहे, काय करू नका.
लालपरी आले.
हा, एसटी काय काय ते दुसरं मिळतं ना, ते पण जावा. दहाची बॉडी म्हणजे भरपूर वेळ आहे.
चला आता लालपरीने जाऊया. लालपरीने बरं पडतं वडापेक्षा.
मी बॅग खाली करून ठेवली ना, माझं संगमेश्वर म्हणून ते उतरले ते. माझे मिस्टर आहे का म्हणून? हा? हा, मग ते एक काय म्हणत आहे.
चला परत गावा गावातून सावर्ड्यातून प्रवास सुरू झाला आहे. आणि वाजलेत किती आता, बरोबर पाच त्रेचाळीस झालेत. गावी भरपूर थंडी आहे. गावी आलात तर स्वेटर नक्की घेऊन या आठवणीन. बापरे, मी तर स्वेटर बिटर घेऊन आलो होतो म्हणून बरं झालंय. भारी भारी वाटतं लालपरीने प्रवास करायला. तर मित्रांनो साडेसहा वाजलेत, आताच मी <coughs> स्टॉपवरती उतरलोय.
आज तर लवकर आलो, नाहीतर वाजतात साडेसहा वाजतात. सावर्ड्याला गाडी येते साडेसहा वाजेपर्यंत. आज खूप लवकर आली. असो बघ, आरवला कोंबड्याने सुरुवात केली, लोक उठतात डबा बनवण्यासाठी. हे परेशदाचं घर आहे. काकी, काकी हे घ्या, परेशदानी दिलंय. उडलात काय? हे घ्या, दिलंय हा तुमच्या लेकानी. हा चला जातो, गाडी आज लवकर आली. साडेसहा वाजले. चला मग.
तीच नाही भरून.
कुठे नेलं होतं दादाजी भात?
अरे कोंबड्यांना नेऊन दे तिथं जा आणि भाकरी खायला ये.
कोंबड्यांना काय? हा
अगं नको मी न्याचा.
दादाजी आले.
मग भरणार काय भरला नाही पाणी.
गावाकडची सकाळ बघा. आणि वाजलेत किती? साडे अकरा वाजलेत. वातावरण आज मस्त आहे, ऊन नाही.
नाही.
हो आज थंड आहे.
म्हटलं कशाला जा बोटका घेऊन ये ना भाकरी खा.
आणि आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर.
तेव्हा नाही, तेव्हा आता तुम्ही टाकला सगळा
अण्णांनी फुलां फुलं भारी लावलेत. उन्हाळी फुलं, उन्हाळी मखमल आहेत वाटतं.
दगड टाकून गेला सगळं कुटका बिटका.
चला आता वाजलेत किती?
भाकरी घेऊन की
बारा वाजायला आले. आणि वाटाण्याची भाजी आहे आणि तांदळाची भाकरी आणि दाण्याची भाकरी आहे. आणि इकडे आहे काय आहे?
आता भजी लोणचं घेऊ आता ह्याचं वाटाणाचं ह्या मटर मटर आणलेले ओल्या ओल्या शेंगाचे मटर.
भजी आहे. कसलं? अच्छा. हम्म. तर असा नाश्ता आहे, जेवण नाही. तुम्हाला वाटेल जेवण आहे. नाश्ता करून घेतो, नाश्ता करायला या. आणि हे काय लोणचं, लिंबाचं लोणचं.
हा घेऊ काय लेखान कडू आहे
बस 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 नको
तेवढं आहे. भाकरीशी का कडू लागेल असं.
भारी.